गोंदिया जिल्हा परिषदेच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत गोंदियात यावर्षी 22 ते 26 जानेवारी दरम्यान 5 दिवसीय जिल्हास्तरीय पलाश मिनी सरस प्रदर्शनाचं आयोजन गोंदिया शहरातील भारतीय स्टेट बँकेसमोर असलेल्या सुभाष ग्राउंडमध्ये करण्यात आलं असून या प्रदर्शनाचं उद्घाटन गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले यांच्या हस्ते करण्यात आले.
आपण सर्वांना माहीत आहे की चांगलं नियोजन आमच्या उमेदच्या मार्फत इथे झाला आहे आणि मी गोंदिया जिल्ह्याचे सर्व लोकांना इथे आमंत्रित करतो की आमच्या बचत गट समूह यांनी जे उत्पादन तयार केले आहे, आपण एकदा इथे या, बघा आणि मला खात्री आहे की जे लोक इथे येणार ते 100% सॅटिस्फॅक्शन घेऊन जाणार आहे. मी सर्वांना इथे आमंत्रित करतो. या बचत गटांना आपण प्रोत्साहन द्या, या महिलांना आपण प्रोत्साहन द्या.
हो, आपला गोंदिया जिल्ह्यामध्ये, आपल्या गोंदियामध्ये सुभाष ग्राउंडमध्ये आजपासून 5 दिवसाची मिनी पलाश मिनी सरस आपल्याला इकडे चालू झालेले आहे. आज इनॉग्रेट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये विविध महिला बचत गटांनी उत्पादन केलेले, तयार केलेल्या विविध वस्तू इकडे विकणार आहे आणि त्यांची स्वतःचे हाताने बनलेले माल विकणार आहे. त्याच्यामधून आपल्याला ऑर्गॅनिक राईस असो किंवा पापड असो किंवा बाकी इतर विषय असो किंवा हनी असो, असं सारखं खूप सारे वस्तू विकणार आहे. त्या वस्तूपासून आम्ही आपल्या बचत गटाने बनलेल्या वस्तू विकून त्यांची उत्पादन वाढण्याकरिता आणि तसेच आपल्या गावातून आलेल्या माल आपल्या लोकांसाठी विक्री करण्याकरिता इकडे मिनी सरस अरेंज झालेलं आहे. ते आपल्या गोंदियाची सर्व नागरिकांना आमंत्रित आहे की ते आपण सर्वांनी इकडे नक्की यावं आणि ते आपला सहभागी द्यावं आणि तसेच आपल्याला खरेदी पण करावं. धन्यवाद.
तर या प्रदर्शनात उमेद अंतर्गत येत असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची विक्री तसेच प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. सोबतच विदर्भातील ताजेतवाने तडाखेदार खाद्यपदार्थ, विदर्भातील तरी पोहा, चना पोहा, पातोळी, गावरान कोंबडीचे तडाखेदार चिकन, मटन, पुरणपोळी, लोणचे, पापड, कुरवड्या आदी खायच्या सामुग्रीची विक्री या ठिकाणी करण्यात येत आहे. तर बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले दागिने, शोभेच्या वस्तू, हस्तकौशल्यानं तयार केलेली कपडे यांचे देखील विक्री या प्रदर्शनात करण्यात येत आहे. तर बच्चे कंपनीकरिता देखील मुलांना खेळण्यासाठी बालमंच या ठिकाणी तयार करण्यात आलाय.
महिला गोंदिया जिल्ह्यातील महिला बचत गटांनी ज्या काही वस्तूंचं उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादनाचं प्रदर्शन आणि विक्री आज गोंदियामध्ये सुभाष शाळेच्या ग्राउंडवरती प्रदर्शन लागलेलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त गोंदियावासियांनी त्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आमच्या ग्रामीण बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या ज्या काही कलाकुसरीच्या वस्तू असतील, गृहोपयोगी वस्तू असतील, त्या खाद्यपदार्थ असतील त्याची जास्तीत जास्त खरेदी करून आपल्या बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे, असं मी जिल्हा परिषद गोंदिया आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा गोंदियाच्या वतीनं आवाहन करते. धन्यवाद.
महिला बचत गटाच्या माध्यमातून मला जे बांबूचे ट्रेनिंग मिळालेलं आहे, मला त्यात एकही रुपया न लागताना आता तर मी स्वतः एक बचत गटाच्या माध्यमातून ट्रेनर झाली आहे आणि त्याच्यामध्ये एवढा माझा असा प्रॉफिट आहे की मी एका बांबूपासून तरी 2-4 हजार रुपये कमवू शकते. एवढे मला महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रॉफिट झालेला आहे. एका बांबूला जर मी एका दिवसात एक कप साधारण तरी घेतला एक 50 रुपयाच्या, तर मी एका दिवसात 20 कप बनवले तर माझ्या 1000 रुपये पडते. आणि त्याच्यातून जे बांबू 8 फुटाचे असले ते जर बचत असले तर आपण त्याच्यामध्ये अजून काहीतरी बनवू शकतो. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला 1000-5 हजाराचा प्रॉफिट मिळते आणि ते होते माझे.
तर या 5 दिवसीय प्रदर्शनी बचत गटाच्या महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, विविध लोककला, हास्य प्रदर्शन, संगीत मैफिल, नाटक आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू आणि खाद्य उपयोगी वस्तूंच्या प्रदर्शनात एकदा तरी भेट देऊन प्रदर्शनाचा लाभ घ्या, असं आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीनं करण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.